नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाले ह्या सोऱ्यामध्ये केळी टाकून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी इतकी छान आहे ना, अगदी महिनाभर टिकते बरं का, आणि खायला म्हणाल तर एकच नंबर. ही रेसिपी नेमकी काय केली असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा इथं सोऱ्या घेतला आहे आणि एक मोठी चकती घेतली शेवची, आणि आपण जी पापडी करतो का नाही ती जी चकती असते ती मी सोऱ्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता इथं जास्तीचीच पिकलेली केळी 2 घेतलेली आहेत. अति ह्याच्यापेक्षा जास्त पिकलेली तुमच्याकडे केळी असेल ती वापरला तरीसुद्धा चालेल. आता केळीच्या वरचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. बघा दोन्ही केळीचे ना असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेत, अगदी छोट्या छोट्या चकत्या करून घेतल्या तरीसुद्धा चालेल. आता इथे मिक्सरचं जार घेतलं आहे, त्यामध्ये ना हे केळीचे सगळे तुकडे टाकून पाणी जरासुद्धा न वापरता किंवा दुधाचा पण न वापर करता केळीची ना छान प्रकारे इथं पेस्ट करून घेतले. आता एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तयार केले केळीची पेस्ट काढून घेतले, एक पाव चमच इतकी हळद घातले, त्याचबरोबर चवीनुसार इथं मीठ घातलं आहे, साधारण एक अर्धा चमच इतकं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे थोडंसंच हिंग आणि तेल घालणार आहोत. तर माझ्याकडे छोटी पळी आहे ना, त्यांनी एक पळी इतकं तेल घातलं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने ना 4 चमचे इतकं तुम्हाला तेल घालायचं आहे. आता सर्व मिश्रण ना छान प्रकारे हे असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सर्वांचा छान प्रकारे ह्यांचा एकजीव होईल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे बेसनचं पीठ. आपल्याला ना ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी वापरायचं नाही, कारण केळी आपण मिक्सरला बारीक केल्यामुळे छान अशी ह्याची पेस्ट झाली. मग त्याच्यामध्ये जितकं जमेल तितकं आपल्याला बेसन पीठ घालून ना पीठ मळून घ्यायचं आहे. बघा सुरुवातीला 1 वाटी आणि नंतर 1 वाटी, एकूण 2 वाटी इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे. बेसनचं पीठ हे मी घरी करून घेतल्यामुळे चाळून घेतलं नाही, तुम्ही जर विकतचं वापरत असाल तर आवर्जून चाळून घ्या. आता आपल्याला हातानेच हे मिसळून घ्यायचं आहे बरं का, म्हणजेच की हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान प्रकारे हे मळलं जातं. मस्तपैकी असं चोळून चोळून मळायचं आहे. आता हे आणखीन जरा मला पातळ वाटतंय, आणखीन आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करावं लागेल, पण ते थोडंसं पुढे करून घेऊयात. मध्ये का नाही गुठळ्या वगैरे बिलकुलसुद्धा होऊ नये म्हणून छान प्रकारे फेटून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला आत्तापर्यंत आपण नेमकी कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आज ना आपण मस्त चविष्ट असा नमकीन म्हणजेच की चिवड्याचा एक प्रकार पाहणार आहोत. बघा हे मिश्रण पातळ वाटते म्हणून इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यातलं आत्ता अर्धी वाटी आणि नंतर अर्धी वाटी थोडं थोडं 2 वेळा घालून पीठ मळून घेणार आहोत. आता पीठ जे मळत आहे ना त्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला कुठले मसाले ॲड करायचे असेल तर करू शकता, जसं की तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता, लाल तिखट किंवा थोडंसं मिरपूड, असा कुठलाही मसाला वापरायचा असेल तर वापरू शकता. पण केळीचा फ्लेवर छान यावा, केळीची ओरिजिनल चव यावी ह्याच्यासाठी मी बाकीचा कुठलाच मसाला वापरला नाही, फक्त रंग छान यावा ह्याच्यासाठी हळद, चवीसाठी मीठ आणि बेसन पीठ वापरणार आहोत म्हणून हिंग इतकंच मसाल्यामध्ये वापरलेला आहे. आता बघा वरून थोडंसं तेल घालून का नाही पुन्हा पीठ हे छान प्रकारे सर्व मिसळून घेतलेलं आहे. कारण तुम्हाला बेसन पीठ म्हणजे माहितीच आहे, हाताला खूप असं चिटकलं जातं, त्यामुळे थोडंसं तेल सोडून पुन्हा हे छान प्रकारे मळून घेतलं आहे. आणि बघा जसं इतर आपण चपातीचं वगैरे पीठ मळतो ना तसं सैलसर हे पीठ मळून घेतलं आहे. बघा आपल्याला ह्याची शेव आणि पापडी करून घ्यायची आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात एक 10 मिनटं भिजण्यासाठी. आता कढईमध्ये बघा अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान प्रकारे गरम आहे का बघायचं. आता आपण हा चिवड्याचा प्रकार पाहणार आहोत. त्याही प्रकारचा चिवडा असेल त्याच्यामध्ये आपण खोबरं घालतो बघा, त्यांनी ना आपला चिवडा आणखीन छान लागतो खाण्यासाठी. त्याच्यासाठी बघा इथं मी अर्धी वाटी इतकी सुकं खोबऱ्याच्या चकत्या घेतल्या होत्या, त्या तेलामध्ये घालून ना छान प्रकारे तळून घेतल्यात, असा छान तांबूस रंग येईपर्यंत. आता आपल्याला घालायचे शेंगदाणे, कारण चिवडा म्हणलं की त्याच्यात सगळ्यांना आवडतात ते म्हणजे शेंगदाणे. आणि शेंगदाणे असे तळून घेतले ना तर छान कुरकुरीत असे होतात बरं का. मस्त रंग बदलूसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खाली गॅस हा मध्यम ठेवलेला आहे बरं का. बघा आता आपले हे शेंगदाणेसुद्धा तळून झाले, खाली एका डिशमध्ये काढून घेऊयात. स्टेप बाय स्टेप आपण सर्व हे जे आपण चिवड्यासाठी वापरतो ना साहित्य ते सर्व तळून घेणार आहोत. चिवड्यामध्ये आपण फुटाणे डाळसुद्धा घालतो, मग अर्धी वाटी इतकी फुटाणे डाळसुद्धा तळून घेतली. फुटाणे डाळ ऑलरेडी अगोदरची भाजली असल्यामुळे तळायला वेळ लागत नाही बघा. आता 4 हिरव्या मिरच्या इतक्या बारीकच चिरलेल्या आहेत आणि त्यासुद्धा घालून तळून घेणार आहोत. पूर्ण बघा ह्या पद्धतीने अशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होतो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता मी अगोदर स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलं आहे. कढीपत्ता पण छान प्रकारे तळून घ्यायचा म्हणजे तो मस्त चुरचुरीत होतो. सर्व जिन्नस जितके तुम्हाला छान प्रकारे तळता येतात तितके प्रकारे छान तळून घ्यायचे, म्हणजे चिवडा आपला जास्तीत जास्त दिवस टिकतो, शिवाय तो कुरकुरीत राहतो बरं का. आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं लसूण. तर लसूण बघा मी इथे ना ह्याच्यावरचे सालं नाही काढले, फक्त लसणाच्या पाकळ्या ना अशा अद्दू करून घेतलेल्या आहेत बरं का, ठेचून, बारीक जास्त ठेचायचा नाही आणि छान प्रकारे तळून घेणार आहोत. लसूण का नाही असा छान प्रकारे तळला ना तो खायला चुरचुरीत छान चविष्ट लागतो. अति जास्त काळपट करायचा नाही, नाहीतर ह्याची चव बिघडली जाते बरं का. जरी तुम्हाला इथं मी पटापट दाखवत असेल तळलेलं तरीसुद्धा छान प्रकारे तळलं आहे. तर बराच उशीर सर्व जिन्नस तुम्हाला तळताना दाखवलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल का नाही, म्हणून सर्व जिन्नस तळून होईपर्यंत का नाही आपलं मळलेलं पीठसुद्धा छान प्रकारे भिजलेलं आहे बघा. आता काय करायचं आपल्याला ह्या सोऱ्यामध्ये ना तेल लावून घ्यायचं आहे आणि सोऱ्यामध्ये बघा आपली जी पापडीची चकती असते का नाही ती अगोदरच घालून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपण जे मळलेलं पीठ होतं ना त्याचा छान प्रकारे सिलेंडरसारखा असा मोठा एक गोळा करून घ्यायचा आहे. आता हा सोऱ्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. सोऱ्या आपल्याला छान प्रकारे तयार करून घ्यायचा आहे बघा, अशा प्रकारे पॅक करून घ्यायचा आहे. आता आपण ह्याचे करून घेणार आहोत पापडी. तर गॅसवरती तेल आपलं अगोदरच गरम आहे. आता छान प्रकारे पापडी पाडून घेऊयात. काही नाही करायचं, फक्त सोऱ्या मध्यभागी धरायचा आहे आणि वरून आपल्याला गोल गोल फिरवायचा आहे. तसं खाली ना आपली ही पापडी पडणार आहे. बघा सोऱ्या एकाच ठिकाणी धरायचा नाही, सगळीकडे गोल गोल फिरवायचा, म्हणजे पापडी आपली सगळीकडेही पसरली जाते. आता बघा शेवटी असं आपल्याला तोडायचं आहे, जास्तीची सुद्धा एका वेळेस पापडी पाडायची नाही, नाहीतर ना मध्ये कुठेतरी कच्ची राहते.
छान सुटसुटीत अशी पाडून घ्यायची, म्हणजे सगळीकडनं नाही पापडी छान प्रकारे आपली तळली जाते. आता बघा एक बाजू छान तळलीसारखी वाटली की पलटी करून घेणार आहोत. गॅस मध्यम ठेवून ना छान कुरकुरीत पापडी होसपर्यंत तळून घ्यायची आहेत बरं का. बघा तुम्हाला आता इथं रंग बदललेला दिसत असेल, असा लालसर रंग होसपर्यंतच ही पापडी तळायची आहे. जर तुम्हाला पिवळी वाटली लगेच पापडी तुम्ही तेलाबाहेर काढली तर ती पापडी कच्ची राहण्याची शक्यता असते. त्यामुळे छान तांबूस रंग येऊसपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि गॅस मध्यम तो लोच ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरती तळलात तर तळली लगेच जाईल, पण तळल्यानंतर आपण ज्यावेळेस खाली काढतो ना मग नंतर थोड्या वेळाने ती नरम पापडी पडते म्हणून. बघा बाकीच्या ज्या पिठाची होती ना ती सुद्धा अशा प्रकारेच पापडी करून घेतली. एकूण 3 घाणे होतात आपले हे पापडीचे बरं का आपण घेतलेल्या पिठामध्ये. आता बघा हा घाणासुद्धा छान प्रकारे इथं आपला हा पापडीचा तळून झाला, मस्त रंग आला का नाही. आता बघा आपल्याला ह्याची शेव पाडून घ्यायची आहे. त्याच्यासाठी काय करायचं, जी आपली पापडीची चकती होती का नाही ती आता आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि जी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला चकती दाखवली होती बघा मोठ्या शेवची, ती इथं मी चकती घालत आहे. अगदी तुम्ही बारीक शेवची घातलात तरीसुद्धा चालेल. चकतीची बघा एक प्लेन बाजू अशी असते का नाही ती वरती टाकायची आणि खडमडीत बाजू ही बाहेरच्या बाजूला यायला हवी अशी चकती घालून घ्यायची. आता उरलेलं जितकं आपलं पीठ आहे त्याचा छान प्रकारे गोळा करून पुन्हा सोऱ्यामध्ये घालायचा आणि उरलेल्या सर्व पिठाची आपल्याला शेव करून घ्यायची. आता शेवसुद्धा त्या पद्धतीतच करून घ्यायची. बघा इथं मस्तपैकी सोऱ्या असा गोल गोल आपल्याला फिरवायचा आहे. एका वेळेस जास्तीची सुद्धा शेव पाडून घ्यायची नाही, म्हणजेच की ती तळली जाणार नाही का नाही म्हणून. शेवटी बघा हाताने आपल्याला अशा प्रकारे तोडायचे आणि मस्त ही सुद्धा शेव ना छान लालसर रंग येऊसपर्यंत आपण भाजून घेऊयात. आता बघा पलटी करणार आहोत आणि अशी सुटसुटीत करायची बरं का ही शेव, म्हणजे का नाही सगळीकडे छान प्रकारे ही तळायला हवी म्हणून. जरी तुम्हाला ही शेव आता जरी नरम दिसत असेल पण आपण तेलाच्या बाहेर ताटामध्ये काढतो आणि थोड्या वेळानंतर पाहिली ना म्हणजेच की थंड झाल्यानंतर तर ही शेव मात्र छान कुरकुरीत होते बरं का. आता जेवढं आपलं पीठ घातलं होतं ना त्या सर्व पिठाची इथं शेव करून घेतलेली आहे. बघा आपली ही पापडी जी आहे तुम्हाला तळताना अगोदर थोडीशी नरम झालेली दिसत असेल, पण आता थंड झाल्यानंतर बघा अगदी छान कुरकुरीत झाले. तुम्ही ह्याच्या अगोदर बेसन पिठामध्ये केळ घालून ना कधीच ही पापडी केली नसेल, कारण का आपण नेहमी तर बेसन पिठाचीच करतो. ही पिकलेली केळ ह्याच्यामध्ये घालून जर तुम्ही ही पापडी केलात ना, खरं मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही इतकी छान ही पापडी शेव होते ह्याच्यामध्ये केळी घातल्यामुळे. कारण केळी ही पिकलेली आपण वापरली, तिला स्वतःच असा गोडवा आहे, त्याच्यामुळे खायला एक नंबर लागते बरं का. मी सांगते ना म्हणून एकदा थोड्या प्रमाणामध्ये करून बघा. अगदी एकदा केलात ना घरातले सगळे विचारच करतील ही इतकी छान शेव चविष्ट कशी काय झाले, आणि तुम्हाला ना पुन्हा हा मागितल्याशिवाय राहणार नाही एवढी मात्र मी गॅरंटी देऊन सांगते.
आता तुम्हाला इथं मी आवाजसुद्धा ऐकवला, जसं की पापडी चुरताना, शेव चुरताना आवाजावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल ती किती कुरकुरीत झाले बघा इथे. आता दोन्ही छान प्रकारे असं मिसळून घेतलेलं आहे. आता बघा सर्व जिन्नस एकत्र करण्यासाठी इथं मी मोठं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पापडी, शेव आपण जी मिसळून घेतली ना ती काढून घेतली. त्याचबरोबर आपण चिवड्यामध्ये घालण्यासाठी जे जे साहित्य तळून घेतलं बघा इथं शेंगदाणे छान कुरकुरीत झालेत, कढीपत्ता छान आपला कुरकुरीत झाला आहे, खोबऱ्यालासुद्धा छान रंग आलेला आहे, बाकीचं सर्व जिन्नस छान तांबूस रंगावर तळलेलं आहे. सर्व जिन्नस याच्यामध्ये घालून घेतले. त्याचबरोबर ना थोडंसंच एक पाव चमच इतकी मिरची पावडर घातले, एक चमचभर इतकं आमचूर पावडर घातलेलं आहे. आता सर्व ना आपल्याला छान प्रकारे हे मिसळून घ्यायचं आहे. अगदी लाल तिखट मी कमी घातलेलं आहे कारण मुलं खाण्यासाठी. तुम्हाला जर आणखीन थोडंसं स्पायसी हवं असेल तर आणखीन थोडंसं लाल तिखट घालू शकता. गरम गरम असतानाच घालायचं म्हणजे हे सर्व ना छान प्रकारे ह्याला लागलं जातं. वाव, बघू शकता अगदी आवाजसुद्धा आहे का चुरचुरीत एकदम मस्त असा. आणि ना अजिबात ह्याच्यातला कुठलाच पदार्थ तेलकट झालेला नाही. हा आपला चिवडासुद्धा तेलकट झालेला नाही बरं का. हे सर्व मी हातानेच मिसळून घेतलं तर तुम्हाला हातसुद्धा दाखवले, बिलकुलसुद्धा तेलकट चिवडा होत नाही. मी सांगते ना म्हणून नक्की करून मला कमेंटमध्ये कळवा बरं का तुमच्या घरी हा चिवडा आवडला का ना. बघा संध्याकाळच्या वेळेस मधल्या वेळेस काहीतरी चटरपटर खायला हवं असतं, मग बाहेरचे पदार्थ देण्याच्या ऐवजी तुम्ही एकदा जर हा चिवडा बनवून ठेवलात ना तर अगदी महिनाभर खराब होत नाही आणि तुम्हाला कळणारसुद्धा नाही हा संपला कधी, इतका भारी होतो. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आवर्जून करून पाहतील. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का नाही, मग आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.